हा घे दोन चार.
नमस्कार, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. सकाळची वेळ आहे त्यामुळे सगळ्यात प्रथम सर्वांना सुप्रभात. तर बघा, दिवसाची जी सुरुवात आहे ते देवपूजेने केली जाते. तर देवपूजा जी आहे ती मला करायची आहे आणि देव जे आहे ते मी आज स्वच्छ करत आहे. त्यामुळे म्हटलं की चला देव जे आहे ते मी कशा पद्धतीने स्वच्छ करते हे आज तुमच्याबरोबर शेअर करावं. लहानपणापासून पाहत आलेली आहे, आई जी आहे ना ती देव कशा पद्धतीने स्वच्छ करते. मग तांब्याची भांडे असतील, पितळेची भांडे असतील, ही देखील ती कशी स्वच्छ करायची. तांब्याच्या घागरी असायच्या बघा पूर्वी, आणि फिल्टर जे आहे ते देखील आई यूज करायची तांब्याचं, तर ते ती कसं स्वच्छ करायची हे मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघा, बोरच्या पाण्याने तांब्याच्या भांड्याला डाग पडतात. तर या ठिकाणी मी घेतलेलं आहे थोडंसं ताक आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ जे आहे ते टाकलेलं आहे. आणि याच्यामध्ये बघा हळद जी आहे ना ती टाकायची होती मला, परंतु हळद टाकायचं मी विसरलेली होती. आणि एक घेतलेला आहे लिंबू. तर बघा, ताकाने देव जे आहे ते आपण कशा पद्धतीने स्वच्छ करतो तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. बघा, हे जे ताक आहे ते मात्र आंबट असलं पाहिजे. आंबट ताकाने देव जे आहेत ना ते स्वच्छ होतात. ताक केल्यानंतर बघा जो चोथा उरतो ना तो घ्यायचा आहे, जास्त लिक्विड असं ताक घ्यायचं नाही, कारण मग काय होतं ज्यावेळेस आपण हे देवांना वगैरे लावू ना त्यावेळेस ते देवावरती नीट लागलं जात नाही. दही जी असते ती घट्ट असते, ताक जे असतं ते पातळ असतं. त्यामुळे बघा देव स्वच्छ करताना शक्यतो दही जे आहे ना ते या ठिकाणी तुम्ही वापरा. तर आज ताक भरपूर होतं त्यामुळे म्हटलं की चला ताक जे आहे ते वापरावं आणि देव जे आहे ते कसे स्वच्छ होतात हे मी आज तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि याच्यावरती भरपूर असं रेखीव काम केलेलं आहे त्यामुळे हे स्वच्छ व्हायला थोडासा वेळ लागतो. देव स्वच्छ करताना तुम्ही जो आपला दात घासायचा ब्रश आहे तो देखील वापरू शकता, परंतु तो नवीन असा असला पाहिजे. या ठिकाणी मी हाताचाच वापर करत आहे आणि लिंबूची जी फोड आहे ना त्याचं जे चिलटं असतं त्याच्याने देखील स्वच्छ होतात. थोडंसं ताक वगैरे टाकलं आणि हाताने असं स्वच्छ केलं तर छान निघतात, चमकतात. तर बघा या ठिकाणी नेक्स्ट टाइम ना मी दह्याचा वापर करणार आहे, कारण ताक जे आहे ते पातळ आहे त्यामुळे बघा थोडंसं क्लिनिंग करायला अवघड जात होतं, मात्र काही हरकत नाही, वेळ लागतो परंतु सगळे देव जे आहेत ते अगदी स्वच्छ होतात, छान असे चमकतात. बघू शकताय तुम्ही, छान अशी विठू माऊली चमकायला लागलेले आहेत.
स्वच्छ अशी एकदम छान अशी मूर्ती निघते ही.
पितांबरी पावडरने देखील बघा पितळी भांडे असतील किंवा तांब्याची भांडे असतील ते देखील स्वच्छ करता येतात, त्याने देखील सगळी भांडी छान चमकतात. तर बघा देवांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या क्लीन करण्यासाठी या ठिकाणी अशा पद्धतीनं घरच्या घरी जर मिश्रण बनवलेलं असेल तर छान सगळ्या देवांच्या मूर्त्या निघतात. शिवाय याच्यामध्ये काहीही केमिकल नसतं, पावडरमध्ये केमिकल जे आहे ते वापरलेलं असतं. बघू शकताय सगळ्या मूर्त्या छान अशा चमकायला लागलेल्या आहेत. आणि या ठिकाणी तांब्याच्या भांड्यामधनं बरंचसं घाण जे आहे ते निघालेलं आहे. याच्यावरूनच समजतं की हे जे मिश्रण आहे याच्याने सगळे देवांच्या मूर्त्या असतील किंवा पितळी तांब्याचे भांडे जे असतील ते क्लीन होतात. छान असे लख्ख चमकायला लागलेले आहेत सगळ्या मूर्त्या. तर कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये हे जे मिश्रण आहे ते तुम्ही तयार करू शकता. या ज्या कवड्या आहेत त्या मात्र मला अगदी छान अशा क्लीन करायच्या आहेत. याच्यावरती कुंकवाचे डाग पडलेले आहेत, बघू शकता या कुंकवामध्ये देखील केमिकल आहे, त्यामुळे हे डाग जे आहेत ते निघालेले नाहीत. हे जे घरच्या घरी बनवलेलं मिश्रण आहे ते बघू शकताय, उत्तम असं हे मिश्रण आहे. तांब्याच्या भांड्यावरती जे काही घाण साचलेलं होतं ते निघालेलं आहे. तर सगळी भांडी अगदी स्वच्छ आणि छान चमकतात. पितळी भांडे असतील, देवांच्या मूर्त्या असतील त्या स्वच्छ करण्यासाठी तुम्ही या मिश्रणाचा वापर करू शकता. कमी खर्चेमध्ये कमी वेळामध्ये हे जे मिश्रण आहे ते तयार होतं. पूर्वी आईकडे भरपूर लिंबाची झाडे होती, त्यामुळे लिंबाचा वापर करून ती सगळे देव असतील किंवा तांब्याची भांडी, पितळेची भांडी जी असतील ती क्लीन करायची, घागरी वगैरे स्वच्छ करायची. बघू शकताय छान असं चमकायला लागलेले आहेत सगळे भांडे. तर दोन तीन वेळेस मी पाण्याने स्वच्छ धुवून घेते, कारण दही जे आहे ना ते बघा मूर्त्या ज्या असतात त्या रेखीव असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये जाऊन बसतं. तर दोन तीन वेळेस पाण्याने स्वच्छ केलं की सगळे देव छान क्लीन होतात. आणि त्यानंतर कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे. विशेष करून तांब्याची जी भांडी आहेत ना ती कपड्यांनी पुसून घ्यायची आहेत, त्याच्यावर काहीही डाग वगैरे पडत नाहीत. आपण लिंबाचा वापर केल्यामुळे आणि दह्याचा वापर केल्यामुळे बघा तांब्याच्या भांड्यावरती डाग पडतात, त्यामुळे कपड्याचा वापर करायचा आहे. कवड्या देखील बघू शकताय स्वच्छ अशा निघालेल्या आहेत.
तर झटपट असं हे सगळ्या मूर्त्या क्लीन होतात, चमकतात. तर त्यामुळे बघा हे जे मिश्रण आहे ते तुम्ही नक्कीच वापरा. ज्या दिवशी तूप बनवलेलं असतं तर त्या दिवशी भरपूर ताक निघतं, त्यामुळे मी त्या मिश्रणाचा वापर अशा पद्धतीने करते. आणि मैत्रिणींनो, हा जो व्हिडिओ आहे तो देखील तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुमच्या लक्षात येतं की दररोजची देवपूजा जी आहे ती मी कशा पद्धतीने करत असते, देव क्लीन करण्यासाठी कोणत्या मिश्रणाचा वापर करते किंवा देवांचे वस्त्र जे आहे ते मी कशा पद्धतीने देवांना परिधान करते, तर हे सगळं मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. दररोजची देवपूजा जी आहे ती तर आपण करत असतो, पण ज्यावेळेस आपण देवपूजा करत असतो त्यावेळेस बघा कशा पद्धतीनं आपण देवपूजा जी आहे ती केली पाहिजे, कोणते नियम आहेत किंवा कशा पद्धतीनं आपण आपली दररोजची पूजा चांगली बनवू शकतो, हे सगळं मी आज तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. हा मंगल कलश आहे जो मी दररोज या ठिकाणी याची पूजा जी आहे ती करत असते. पाणी जे आहे ते दररोज याच्यामधलं चेंज करते आणि नारळ जो आहे तो स्वच्छ धुवूनच मग कलशावरती ठेवते. त्यामुळे ओला नारळ असेल तर बघा एक वेगळं चैतन्य देवघरामध्ये येतं. तर सगळ्या मूर्त्या मी छान अशा देवघरामध्ये स्थापन करून घेत आहे. सगळ्या ज्या गोष्टी असतात बघा त्या आपण अनुभवातून शिकत असतो. मग तो संसार असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, आजूबाजूला कसा केला जातो किंवा आपली आजी असेल, आई असेल, ही देवपूजा करत असताना कशा पद्धतींच्या नियमांचं पालन करायची, या सर्व गोष्टी आपण पाहत आलेले आहोत. तर मला ज्या काही गोष्टी माहीत आहेत त्या मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर मैत्रिणींनो आणि ताईंनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल ना तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करत जा, कारण ज्या गोष्टी मला माहीत आहेत त्या मी तुमच्याबरोबर शेअर करत असते आणि यामुळे काय होतं की मला एक मोटिवेशन मिळतं तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते बनवण्यासाठी. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करत जा. तर या ठिकाणी कुंकू जे आहे ते घेतलेलं आहे. तर छोट्या छोट्या वाट्या ज्या आहेत त्या मी बनवलेल्या आहेत. कुंकू, हळद आणि मग विभूती जी आहे ना ती लावण्यासाठी मी छोट्याशा वाट्या ज्या आहेत त्या बनवलेल्या आहेत. तर ज्यावेळेस मी आईकडे जायची त्यावेळेस ना संक्रांतीला हे लुटून वगैरे यायच्या बघा छोट्या छोट्या वाट्या, त्यावेळेस ते मी घेऊन यायची. तर अशा पद्धतीनं बघा देवपूजा करत असताना काय काय आपल्याला लागतं, कशा पद्धतीने आपण आपली पूजा जी आहे ती छान पद्धतीनं करू शकतो. त्यावेळेस मला अष्टगंध जो आहे ना तो आणायचा आहे. आणि केंद्रात गेल्यामुळे बरीचशा अशा गोष्टी असतात बघा ज्या आपल्याला घ्यायच्या असतात. गोमूत्र जे आहे ते देखील संपलेलं आहे, ते देखील मला आणायचं आहे. तर ज्यावेळेस मी केंद्रात जाईल ना तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घेऊन येणार आहे. आणि त्या बाळकृष्णांना देखील मी छान असे नवीन वस्त्र जे आहे ते घालत आहे. सकाळी स्वच्छ अशी पाण्याने धुवून वाळवल्यामुळे सगळे वस्त्र अगदी नवीनच दिसायला लागलेत. एक वेगळीच चमक आणि शाईन जे आहे ते सगळ्या वस्त्रांना आलेली आहे. छोटेसे हार जे आहेत ते देखील मी बाळकृष्णांना घातलेले आहेत. बघू शकता खूप सुंदर अशी ही जी मूर्ती आहे ती दिसायला लागलेली आहे.
देवघरामध्ये बघा सगळ्या देवांना ज्यावेळेस आपण वस्त्र घालतो त्यावेळेस आपलं देवघर जे आहे ते खूप सुंदर असं दिसायला लागतं. साईबाबांचे जे काही जुने वस्त्र होते ते मी चेंज केलेले आहेत आणि नवीन वस्त्र जे आहेत ते त्यांना घातलेले आहेत. खूप सुंदर असे साईबाबा दिसत आहेत. मोत्याची जी माळ आहे ना ती देखील मी घातलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या मोत्याच्या माळा ज्या आहेत ते माझ्याकडे आहेत. साईबाबांना वेगवेगळ्या प्रकारच्या माळा ज्या आहेत ना ते मी घालत असते. आणि बाळकृष्णांना बघू शकताय छान अशी टोपी जी आहे ती घातलेली आहे आणि दत्त महाराजांना देखील छोटीशी माळ जी आहे ना मोत्याची ती घातलेली आहे. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या शृंगार जो आहे देवांना करायला तो मला आवडतो, कारण बघा खूप सुंदर आपलं देवघर जे आहे ते दिसायला लागतं. दररोजची देवपूजा जी आहे ती आपण ज्यावेळेस अशा पद्धतीनं करतो त्यावेळेस आपलं मन शांत राहतं आणि आपल्या घरामध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण होतं. शिवाय आपल्या मुलांना देखील ह्या सगळ्या गोष्टींची सवय लागते. संध्याकाळी शुभं करोती म्हणणे, वेगवेगळ्या आरत्या म्हणणे, तर या गोष्टी आपण शिकलो तर आपली मुलं नक्कीच शिकतात. त्यामुळे बघा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ते मी करत असते आणि दररोजच्या देवपूजेमध्ये या सगळ्या गोष्टी माझ्या असतातच असतात.
हा. मग येत आहे का त्यानं?
ते ऑरेंज वाले घे. हे हे ऑरेंज वाले हे.
येत आहे का म्हणलं आज? बघ विचारून आज. हा?
हा घे दोन चार घे लवकर.
विचारून सांगून ठेव त्याला. हा.
बाहेरनं जी सोहमनी झेंडूच्या फुलाची झाडं लावलेली होती त्याला भरपूर फुलं आलेली होती. तर आज हेच जे फुल आहे ते मी देवाला समर्पित करणार आहे. खूप सुंदर ऑरेंज आणि येलो कलर आहे. तर बघा फ्रेश असे हे झेंडूचे जे फुलं आहेत ना ते देवाला अर्पण करायला खूप छान वाटतं, कारण हे आपल्या बागेतले फुलं आहेत. तर जी समई स्वच्छ करून घेतलेली होती तर या समईला हळदी कुंकू जे आहे ते लावून घ्यायचं आहे. कोणतीही पूजा ज्यावेळेस तुम्ही सुरू करताना त्यावेळेस दिवा जो आहे तो प्रज्वलित करा आणि त्यानंतर देवपूजेला सुरुवात करा. जो रोजचा दिवा आहे तो मी लावून ठेवलेला होता साईडला आणि या ठिकाणी समया ज्या आहेत त्या मी अशा लास्टला प्रज्वलित करत आहे, कारण सगळी पूजा झाल्यानंतरच समया लावू शकतो, कारण जागा जी आहे ती कॉम्पॅक्ट आहे. देवांना अलंकार वस्त्र जे आहे ते घालावे लागतात, फुले व्हावे लागतात, त्यामुळे हे जे दिवे आहेत ते मी लास्टला प्रज्वलित करून घेते.
ज्या डुप्लिकेट झेंडूच्या माळ्या आहेत बघा त्या मला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्या मी देवघराच्या दोन्ही साईडला लावणार आहे. त्या वाळल्यानंतर स्वच्छ वगैरे धुतल्यानंतर ना मगच या ठिकाणी मी देवघरामध्ये लावणार आहे. तर या ठिकाणी सगळ्या ज्या देवाच्या वस्तू आहेत त्या मी अगदी डीप अशा क्लीन करत आहे आणि एक एक वस्तू ज्या आहेत त्या वापरायला काढत आहे. त्यामुळे देवघर जे आहे ते दिवसेंदिवस छान होत चाललेलं आहे. खूप सुंदर अशी आजची देवपूजा जी आहे ती झालेली होती, कारण देवघराच्या दोन्ही साईडला मी समया लावलेल्या होत्या. त्यामुळे बघा देवघरामध्ये असा लख्ख प्रकाश जो आहे तो पडलेला होता. या ठिकाणी धूप जे आहे ते लावून घेत आहे. तर छोटंसं स्टँड जे आहे धूप ठेवण्यासाठी ते भेटतं बघा. उदबत्ती वगैरे कधीतरी लावते, जर छान असे वेगवेगळ्या पद्धतीचे जे सुवास असतात तसे जर उदबत्ती असतील तर ते मी लावत असते. वेगवेगळ्या उदबत्त्यांचं कलेक्शन, धूपचं कलेक्शन करायला मला आवडतं, कारण सुंदर असा वास जो आहे तो देवपूजा केल्यानंतर आपल्या घरामध्ये दरवळत असतो. त्यामुळे बघू शकताय तुम्ही खूप सुंदर असं घरातलं वातावरण आणि देवपूजा जी आहे ना ती झालेली आहे. आजची जी देवपूजा आहे ती खूप छान झालेली होती, कारण आज घरातील जी बाग आहे ना त्या बागेतली झेंडूची फुलं देवाला मी समर्पित केलेली होती. शिवाय माझ्याकडे आज देवपूजेचं सगळं साहित्य होतं, कापूर होता, धूप होतं, हे सगळं मी आज देवाला समर्पित केलेलं आहे. सकाळच्या वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण अशा पद्धतीनं देवपूजा करतो बघा त्यावेळेस आपल्या घरातील वातावरण खूप सुंदर असतं, खूप छान असतं, एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येते आणि शिवाय आपला दिवस जो आहे तो सुंदर जातो. समया लावल्यामुळे देवघर खूप छान लख्ख असं दिसत होतं. मला देवघरामध्ये एक छोटासा बल्ब जो आहे ना तो लावायचा आहे, त्यामुळे देवघरामध्ये जास्त प्रकाश पडेल. बघूयात आता हळूहळू सगळे चेंजेस जे आहेत ते मी देवघरात करणार आहे आणि ज्यावेळेस मी चेंजेस करेल ना ते मी तुमच्याबरोबर वेळच्या वेळी नक्की शेअर करत राहीन. तर तुम्हाला आजची देवपूजा कशी वाटली, जर तुम्हाला ही देवपूजा आवडलेली असेल, देव वगैरे मी कसे क्लीन करते, पूजा कसे करते, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा. तर चला भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना ओम नमः.